नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. पंधरावी फेरी अखेर संजय देशमुख यांना त्रेपन्न हजार एकशे सोळा मताची आघाडी. पंधराव्या फेरीमध्ये संजय देशमुख त्रेपन्न हजार एकशे सोळा मतांनी आघाडीवर. यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या पंधरा फेरीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय देशमुख यांनी त्रेपन्न हजार एकशे सोळा मतांची आघाडी घेतली आहे. पंधराव्या फेरीमध्ये संजय देशमुख यांना तीन लाख बत्तीस हजार सातशे तेरा मतदान मिळाले, तर राजश्री पाटील यांना दोन लाख एकोणऐंशी हजार मतदान मिळाले आहेत. एकूण पंधराव्या फेरीनंतर संजय देशमुख त्रेपन्न हजार एकशे सोळा मतांनी आघाडीवर आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal.